नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, सर्व शेतकऱ्यासाठी पीक विमा पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज पीक विमा पैसे हेक्टरी बावीस हजार रुपये या सोळा जिल्ह्यात वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला हप्ता मिळाला किंवा नाही संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांनो, सरसकट पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आला किंवा नाही आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आणि नक्की बघा. नैसर्गिक आपत्ती आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकरी बांधवांचे रब्बी हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले होते आणि जे गेल्या अनेक दिवसापासून आपल्या पीक विम्याची वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी ठरली आहे. अखेर पीक विमा कंपन्यांकडून मंजूर झालेल्या क्लेमचे वितरण सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. हरभरा, कांदा आणि इतर ज्या पिकासाठी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईचा क्लेम केला होता त्या मंजूर क्लेमची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या मंजूर क्लेमची रक्कम शेतकऱ्यांना आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट जमा होत आहे. पीक विमा मंजूर झाला किंवा नाही अशी करा तुम्हाला तपासणी. पीक विम्याचे वाटप सुरू झालेले असून तरी अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला आहे की माझा पीक विमा क्लेम मंजूर झाला आहे किंवा नाही किंवा माझ्या खात्यात अजून पैसे आले किंवा नाही ते जाणून घेऊया आपण. या तुमचा क्लेम मंजूर झाला की नाही हे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ऑनलाईन तपासू शकता. हा पीक विमा तपासण्याची संपूर्ण प्रक्रिया खरीप असो की रब्बी असो दोन्ही हंगामासाठी समान आहे. तुम्हाला काहीच नाही, फक्त तुम्हाला गुगल ओपन करून P M B F Y म्हणजे पोर्टलवर P M F B Y पोर्टलवर स्थिती तपासा आणि पंतप्रधान फसल बीमा योजनाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमच्या पॉलिसीची सध्या स्थिती तपासू शकता. ही सर्वात अचूक आणि थेट माहिती देणारी पद्धत आहे. तपासणी सोपी पद्धत आहे. पोर्टलवर भेट द्या. गुगल ओपन करून सर्वात आधी P M F B Y या अधिकृत पोर्टलवर जा. शेतकरी कॉर्नर असा तिथे फार्मर कॉर्नर किंवा शेतकरी कॉर्नर नाव दिसेल. त्या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला शेतकरी कॉर्नर हा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर, कॅप्चा कोडचा वापर करून ओ टी पी मागवा आणि लॉग इन करा. हा संलग्न असलेला ओ टी पी द्यावा लागेल. लॉग इन पर्यायाचा वापर करून बँक खाते आणि इतर माहिती भरूनही पॉलिसीची स्थिती तपासू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुम्ही निवडलेले वर्ष, उदाहरण रब्बी दोन हजार चोवीस, खरीप दोन हजार चोवीस आणि हंगामाची माहिती दिसेल. तुमच्या पॉलिसीचा नंबर आणि भरलेल्या पिकाची यादी, तुमचा क्लेम मंजूर झाला किंवा नाही याची स्थिती दिसेल. मंजूर क्लेमची रक्कम किती आहे हे देखील कळेल. रक्कम वितरित झाली आहे की वितरण बाकी आहे याची स्थिती स्पष्ट दिसेल. जर क्लेम मंजूर नसेल तर त्या ठिकाणी शून्य रक्कम दर्शवली जाईल. त्यानंतर तुम्हाला अजून एखादी सोपी पद्धत पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे खूप सोप्या पद्धतीने तपासू शकता. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पोर्टलवर तपासणी करणे शक्य होत नाही त्यासाठी व्हॉट्सअप ही अतिशय सोपी पद्धत आणि जलद पद्धत आहे. यापूर्वीच व्हॉट्सअपवर पीक विमा क्लेम तपासण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचा पीक विमा क्लेमच्या कंपन्या शासनाने दिलेल्या अधिकृत व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून सोप्या पद्धतीने सूचनांचे पालन करून स्थिती जाणून घेऊ शकता.
या व्हॉट्सअप प्रक्रियेची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओत देऊ. विमा वाटप स्थिती जर पाहिली तर सुरुवात रब्बी हंगामातील मंजूर क्लेमचे वाटप सुरू झाले आहे. पैसे मंजूर क्लेमची रक्कम थेट आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जात आहे. पीक विमा मंजूर आहे की नाही हे तुम्ही P M F Y portal किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तपासू शकता. मागील वर्षाची जर तुम्ही तपासणी पाहसाल तर तुम्ही केवळ चालू हंगामातील नव्हे तर मागील दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या रब्बी ह खरीप दोन्ही हंगामाच्या अशा कोणत्याही हंगामाची स्थिती तपासू शकता. शेतकऱ्यांचे आयुष्य अधिक सुरक्षित आणि स्थिर करण्यासाठी पीक विमा योजना अत्यंत महत्त्वाची आहे. तुमचा क्लेम लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल अशी आशा करूया. जर याबद्दल तुमचा अजून काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.